नमस्कार, मी निखिल चुकरे, NavaRashtra मध्ये तुमचं स्वागत आहे. गेल्या काही दिवसांमध्ये जे आहे ते मराठवाडासह महाराष्ट्रामध्ये पूरपरिस्थिती निर्माण झाली होती. या पूरपरिस्थितीमुळे अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी ज्या खरडून गेल्या, अनेक गावांमध्ये जे आहे ते अन्नधान्याचा तुटवडा निर्माण झाला, अनेक लोकांचे हात मदतीसाठी सरसावले. परंतु आता पुण्यातील आर्टिस्ट ग्रुपनं सुद्धा आता एक पाऊल घेतलेलं आहे या पूरग्रस्तांसाठी. आणि आपण जे मागं बघू शकतो या अशा प्रकारच्या सगळ्या पेंटिंग आहेत. या पेंटिंग त्यांनी विक्रीसाठी ठेवलेल्या आहेत आणि ही विक्री माफक दरात केली जाते बालगंधर्व कला दालन या ठिकाणी. आणि सगळी टीम माझ्या बरोबर आहे. त्यांची ही संकल्पना काय आहे आपण हे पोस्टर पाहू शकतो. अशा प्रकारचा हा उपक्रम आहे. एक चित्र पूरग्रस्तांसाठी 2025 चा हा उपक्रम आहे आणि भारतातील सर्वात मोठे सामूहिक चित्र प्रदर्शन अशा प्रकारचं हे प्रदर्शन आहे. जवळपास 4 दिवस हे प्रदर्शन चालणार आहे. 15 तारखेला शुभारंभ झालेला आहे. सगळी टीम आपल्या बरोबर, त्यांच्याशी चर्चा करूयात. पाटील, तुम्ही हा सगळा उपक्रम सुरू केलेला आहे, काय ही संकल्पना कशी सुचली आणि काय उद्देश आहे?
महाराष्ट्रात मराठवाड्यामध्ये जी पूरपरिस्थिती झाली तिथं सुद्धा मी जाऊन आलो. जे बघितलं ते अतिशय वाईट प्रकार होता तो, असं होऊ नये खरं. आणि मागच्या पूरपरिस्थितीच्या वेळी आम्ही एक मोठं प्रदर्शन केलं होतं, समूह प्रदर्शन, आणि त्यामध्ये साधारण 300-350 चित्रकारांनी भाग घेऊन आम्ही एक साधारण 10 ते 12 लाख रुपये चित्रविक्रीतून जमा केले होते. त्याच्यानंतर त्यामधून आम्ही एक 20-25 लाख रुपयांचं साहित्य खरेदी केलं होतं आणि ते पूर परिस्थिती जिथं होती कोल्हापूर सांगलीमध्ये, त्या ठिकाणी आम्ही ते 110 शाळांमध्ये आम्ही ते विद्यार्थ्यांना ते साहित्य दिलं होतं. तसंच यावेळेसही आत्ता या पूरपरिस्थितीमध्ये महाराष्ट्रातील 300 कलाकार एकत्र आलेले आहेत आणि वाटाखारीचा सहभाग चित्रकारांचा या शीर्षकाअंतर्गत पुणे आर्टिस्ट ग्रुपचा हा एक मोठा उपक्रम आहे. चित्रकारांना आवाहन केलं होतं की तुम्ही एक चित्र द्या आणि त्याप्रमाणे चित्रकारांनी चित्र दिलेत. पुणेकरांना मी आवाहन करतो, पुण्यातील नागरिकांना, पुण्यातील कलाप्रेमींना, इंटेरियर्स, आर्किटेक्ट, बिल्डर्स सर्वांना मी आवाहन करतो की तुम्ही 15 ते 18 या तारखांमध्ये सकाळी 10 ते रात्री 8 वाजेपर्यंत गॅलरी खुली असते. या वेळेत येऊन तुम्ही हे प्रदर्शन पहा.
तुम्ही एक चित्र विकत घ्या. या चित्रांच्या किमती, दिग्गज कलाकारांच्या चित्रांच्या किमती आम्ही नाममात्र ठेवलेल्या आहेत. 7,000 रुपये किमतीमध्ये लाखो रुपये किमतीची चित्र, दिग्गज कलाकारांची चित्र आम्ही उपलब्ध करून दिलेली आहेत. पुणेकरांना मी पुन्हा एकदा विनंती करतो की तुम्ही सर्वांनी या आणि या चित्र प्रदर्शनाला भेट द्या. हे अनोखं चित्र प्रदर्शन आहे आणि या चित्र प्रदर्शनाला भेट द्या आणि एक चित्र विकत घ्या. तुम्ही दिलेले पैसे डायरेक्ट पूरग्रस्त विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी जाणार आहेत. आमची टीम त्याबद्दल सतत आढावा घेत आहे, प्रयत्न करत आहे. मी विनंती करेन पुन्हा एकदा की सर्वांनी या प्रदर्शनाला भेट द्या आणि हे प्रदर्शनामध्ये तुम्ही चित्र विकत घेऊन एक खारीचा वाटा तुम्हीही उचला.
पुणेकर सरसावत आहेत, बरीच लोक मदत करतायत, परंतु आता चित्रकार सुद्धा पुढे आलेले आहेत. हा पुणे आर्टिस्ट ग्रुपचा छान असा उपक्रम सध्या पुण्यामध्ये चालू आहे, बालगंधर्वच्या कलादालनामध्ये सुरू आहे आणि हे सगळे माफक दरामध्ये चित्र सध्या विकली जात आहेत. तुम्ही सगळेजण प्रयत्न करत आहात पूरग्रस्तांना मदत मिळावी, शालेय जी काही पाठ्यपुस्तक असतील वगैरे वगैरे हे सगळं करणार आहात. ही संकल्पना करत असताना किंवा ही राबवत असताना आव्हान बऱ्याच गोष्टींना तुम्ही देत असाल, काय अनुभव आहे या सगळा?
दरवर्षीच वाटाखारीचा सहभाग चित्रकारांच्या माध्यमातून बरेच चित्रकार, जवळजवळ 300 चित्रकार वेगवेगळ्या कार्यक्रमांना सहकार्य करत असतात आणि यावर्षी 300 चित्रकारांनी आपली चित्र दिलेली आहेत. तर खूप चांगला प्रतिसाद आहे आणि कालपर्यंत जवळजवळ 100पेक्षा जास्त चित्र विकली गेलेली आहेत आणि अजूनही लोक बऱ्यापैकी चांगल्या प्रकारे, म्हणजे आजचा प्रतिसाद देखील चांगला आहे. अजूनही 2 दिवस प्रदर्शन आहे, पाहूयात.
नक्कीच हा सगळा प्रतिसाद आहे, सगळ्या गोष्टी आहेत, पूरग्रस्तांसाठी निधी जमा करतायत, परंतु हे करत असताना की एवढे पुरुष इथं हे करतायत, हिरिरीने काम करतायत, तेवढे स्त्रिया सुद्धा करतायत. ताई, तुम्ही सुद्धा यांच्याबरोबर काम करताय, कसं वाटतं हे सगळं करत असताना, काय अनुभव आहे?
नाही, सगळ्यात जास्त म्हणजे मी सगळ्या पत्रकारांचं मी अभिनंदन करते की एवढे उदार मनाने ते सर्व काम करतायत की आपलं एक चित्र दान करणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. तिथे त्यांचं अपत्यासारखं असतं प्रत्येकाला त्यांचं चित्र आणि ते दान करायचं म्हणजे ती मी सगळ्या आर्टिस्टचं म्हणजे खूपच मानते म्हणजे त्या सगळ्यांनाच. आणि आता ह्या सगळ्यातनं जी निधी जमा होणार आहे तर तिथल्या पूरग्रस्तांसाठी देणार. आधी सुरेंद्र त्यांचे सगळे मित्र तिथे जाऊन आले, तिथली भयान परिस्थिती बघून त्यांना असं वाटलं की आपण हे चित्र प्रदर्शन भरवायलाच पाहिजे. आणि आत्ता पण त्यांना नक्की कशाची गरज आहे हे बघण्यासाठी हे सगळं प्रदर्शन झाल्यावर जाऊन बघणार आहे आणि मग तसं त्याप्रमाणे त्यांना जमा करून देणार काही लागतं त्या गरजेच्या वस्तू.
गरजेच्या वस्तू सुद्धा दिल्या जाणार आहेत. परंतु सर, बऱ्याच दिवसापासून तुम्ही ही संकल्पना डोक्यामध्ये ठेवून असाल. मागच्या वेळेस पण तुम्ही पूरग्रस्तांसाठी निधी जमा केला होता असं सांगितलं सरांनी. आता यावेळेस काय काय केलं जाणार आहे, यामधून निधी जो जमा होणार आहे यामधून काय काय केलं जाणार?
आम्ही गेल्या वेळेस जेव्हा 2019मध्ये जेव्हा आम्ही केलं होतं तर त्यावेळेस आम्ही शैक्षणिक साहित्य म्हणून आम्ही ॲक्च्युली कला साहित्य दिलं होतं. तर यावेळेस जसं सुरेंद्रजी जाऊन आले तर त्यांनी पाहिलं बऱ्याच प्रकारचे नुकसान झालेलं आहे. म्हणजे जे उपजीविकेसाठी आवश्यक शेतजमीन किंवा गुरं वगैरे बऱ्याच गोष्टी वाहून गेलेल्या आहेत आणि खूप प्रचंड नुकसान झालं आहे, संसाराचं नुकसान झालेलं आहे. त्याचसोबत सगळ्यात महत्त्वाचं जे असतं ना, एका लहान मुलाचं शैक्षणिक साहित्य समजा ते जर त्याला आपण पुरवलं तर कदाचित आपण त्यातनं त्याचं भविष्य उज्ज्वल होण्यासाठी काहीतरी पुन्हा एक महत्त्वाचं काहीतरी आपण हे करू शकतो इनिशिएटिव्ह. तर त्या दृष्टिकोनातून आता हे प्रदर्शन आम्ही भरवलेलं आहे.
18 तारखेपर्यंत हे प्रदर्शन असणार आहे. परंतु आता हे सगळं चालू आहे, पण यामधून आता काय काय संकल्पना आहेत जरा थोडंसं आम्हाला स्पष्ट करा की बाबा हे काय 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 होऊ शकतं, काय स्वप्न बघितले तुम्ही आता कुठलीही संकल्पना मांडत असताना हे हे करायचं अशा पद्धतीने करायचं असं.
मी कॅप्टन प्रफुल्ल हुडेकर, मी शिपवर कॅप्टन आहे, पण वॉटर कलर जे हॉबी आणि आता प्रोफेशन. महाचित्र प्रदर्शन हे आयोजन केलेलं आहे. सुरेंद्र पाटील सर किंवा स्वप्ना पाटसकर हे जे सदस्य आहेत, अतिशय मूल्यवान हे चित्र प्रदर्शन आहे. म्हटल्याप्रमाणे वाटा खारीचा आणि सहभाग चित्रकारांचा. अतिशय सुंदर चित्र ही तुम्ही प्रोफेशनल चित्रकारांची आहेत आणि ती बाहेरच्या गॅलरीमध्ये लाख, 1.5 लाख, 2 लाख याप्रमाणे विकली जाते आणि इथे माफक किंमत त्यांनी ठेवलेली आहे. ते मेन त्याचा पर्पज जो आहे तो फंड कलेक्शन करून जे फ्लड अफेक्टेड एरिया आहे, आता जे झालं तर लहान मुलांना थोडाफार का होईना त्यांना त्यांच्या पायावरती उभा करा आणि हे साध्य होताना दिसत आहे. तर मी विनंती करतो पुणेकरांनी आवर्जून हे प्रदर्शन बघावं आणि चित्र विकत घ्यावी. अतिशय सुंदर चित्र आहेत, इथे येऊन जा आणि माफक किंमत ठेवलेली आहे 7,000 रुपये. यंदा 7,000 रुपयेमध्ये फ्रेमसुद्धा येत नाही आणि त्या किमतीमध्ये त्यांनी चित्र ठेवलेली आहेत. हा खरंच मोठेपणा आहे आणि त्यांनी खारीचा वाटा असल्याप्रमाणे त्याची मेहनतही केलेली आहे चित्र प्रदर्शन भरवण्यासाठी. मी आयोजकांचे आभार मानतो आणि जास्तीत जास्त या प्रदर्शनाला प्रतिसाद मिळेल अशी अपेक्षा करतो. धन्यवाद, नमस्कार.
बऱ्याच दिवसापासून ही संकल्पना सुरू होती आणि आता जवळपास तुम्ही सांगितलं 3 लाखांचा जो निधी आहे तो जमा झालेला आहे. अजून आता किती अपेक्षा आहे? जवळपास 18 तारखेपर्यंत सुरू असणार आहे.
साधारण 10 लाख रुपये जमतील अशी अपेक्षा आहे. आत्तापर्यंत जो निधी जमा झाला आहे तो पहिल्या दिवशीच कलेक्शन होतं आणि अजून 2 दिवस म्हणजे 3 दिवस अजून चित्र प्रदर्शन आहे आणि त्याच्यातून साधारण 10 लाख रुपयांचा निधी उभा राहील.
किती पेंटिंग आहेत?
साधारण 300 पेंटिंग आहेत, पण आत्तापर्यंत जे काही झाले त्या रेशोनुसार साधारणपणे 10 लाख रुपये जमण्याची शक्यता. आणि ते 10 लाख रुपये आत्ता तुम्ही सर्वांनी माझ्या सहकाऱ्यांनी सांगितलं की सर्वे करून ज्या शाळांना किंवा ज्या विद्यार्थ्यांना त्याची गरज आहे तसं तो निधी सर्वे करून त्याच्यावरती खर्च केला जातो.
जो निधी जमा होईल तो सगळा सर्वे करून एका भागामध्ये, पूरग्रस्त भागामध्ये शाळांसाठी दिला जाणार आहे. शैक्षणिक साहित्य असेल किंवा शैक्षणिक काही गोष्टी असतील त्यासाठी हा निधी दिला जाणार आहे असं सुरेंद्र कोडापणे जे पाटील आहेत, जे या संकल्पनेला लीड करत आहेत, त्यांनी सांगितलेलं आहे. पुणेकरांनी जास्तीत जास्त प्रतिसाद द्यावा, खरेदी करावा अशा प्रकारची विनंती सुद्धा त्यांनी केलेली आहे. या उपक्रमाला तुम्ही सुद्धा पुण्यात राहत असाल तर प्रतिसाद द्या. NavaRashtra पुणेसाठी निखिल सुक्रे, पुणे.